भारताचा 68वा प्रजासत्ताक दिन देशभरात उत्साहात साजरा होत असताना नेरळमधील बेकरेवाडीमधील आदिवासींच्या आयुष्यातला अंधार काही संपायचे नाव घेईना. या आदिवासींच्या समस्यांवर टाकलेला हा प्रकाश.
मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या बेकरेवाडीमधील आदिवासी वाडीमध्ये जीवनावश्यक सुविधांचा अभाव आहे. देशातली मुले शाळेत झेंडावंदन करत असताना या वाडीतील चिमुरड्यांच्या कमरेवर मात्र पाण्याचा हंडा होता. रस्ता, पाणी, आरोग्य, शिक्षण, वीज अशा मूलभूत सुविधांपासून ही वाडी वंचित आहे. बेकरेवाडीमध्ये मार्च महिन्यापर्यंत विहिरीचे पाणी असते, मात्र त्यानंतर येथील आदिवासींना माथेरानला जाणाऱ्या पाईपलाईनमधून गळतीच्या पाण्यावर अवलंबून राहावे लागते. हे पाणी आणण्यासाठी महिला रात्री अपरात्री बाहेर पडतात. यावेळी त्यांना विंचू, साप दंश करण्याची भीती असते. वाडीसाठी शिवकालीन पाणीपुरवठा योजनेतून निधी मंजूर झाला आहे, मात्र अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ही योजना रखडली आहे, असे जितू पारधी यांनी सांगितले.
तर बेकरीवाडीमध्ये पाण्याची टंचाई खूप जाणवत आहे, कारण ह्या विहिरीला पाणी फक्त मार्च एंडिंगपर्यंत राहते. मार्च एंडिंगच्या नंतर आम्हाला जुमापट्टी किंवा माथेरानला जाणारी लाईन, त्या लाईनीपासून आम्हाला गळतीचे पाणी प्यावं लागतं आहे. आणि मे महिन्यामध्ये आज अतिशय बिकट, कारण तर महिलाला रात्री बेरात्री पाण्यात जाताना विंचू साप दंश होतो आहे आणि त्याला रात्री दवाखान्यात घेऊन लागतं आहे. सदर 2 वर्षापूर्वी ही पाणीपुरवठा योजना शिवकालीन योजनेमधून मंजूर आहे, परंतु रायगड जिल्हा परिषदमध्ये जे कटवटे रावसाहेब आहेत त्यांनी त्यांच्या हलगर्जीपणामुळामध्ये आम्हाला ह्याही वर्षी पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं असं वाटतंय.
प्रजासत्ताक दिन येतात आणि जातात, मात्र बेकरेवाडीसह अशा अनेक वाड्यांच्या लेखी त्याची नोंदच नाही. देश कॅशलेस होण्याच्या दिशेने वाटचाल करू पाहतोय, प्रत्यक्षात मात्र इथे मूलभूत सुविधांची वानवा आहे. कर्जत तालुक्यातील बहुतांश आदिवासी वाड्यांमध्ये हीच परिस्थिती आहे. ही परिस्थिती काही आजची नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून 6.5 दशके उलटली तरी आदिवासींच्या वाटेला आलेल्या यातना अद्याप संपत नाही.
त्याकडे लाईट आता 2 ते 2 वर्ष झाले लाईट आलेली, रस्ते नाही, पाण्याची लाईट टंचाई. आता विहिरीला पाणी आहे ते जास्तीत जास्त 2 महिने टिकल, त्याच्यानंतर आम्हाला बाहेरून पाणी आणायला लागतो. जुमा पटेल नाही पाणी भेटलं तर आम्हाला विकत टँकर घ्यायला लागतात. हे पाण्याची आम्हाला लय टंचाई आहे. प्रत्येक इलेक्शनच्या टायमाला कोण नाही कोण येतो, आम्हाला माप घेऊन जातो, इथून पाणी देऊ तिथून पाणी देऊ, कोणी कोण सोयी करत नाही. आम्हाला जसं वंचित टिकलेलं आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये फक्त या समाजाचा मतदानापुरता वापर करून घ्यायचा आणि निवडणुका झाल्यावर मात्र परिस्थिती जैसे थे. आजच्या प्रजासत्ताक दिनानंतर ही परिस्थिती बदलेल का, हाच प्रश्न या आदिवासींच्या चेहऱ्यावर दिसत आहे. संवाद मराठीसाठी अजय गायकवाड, नेरळ.